दुधनी येथे विविध शाळेत प्रवेशोत्सव उत्साहात साजरा. दुधनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड मुलींची शाळेत विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन, वह्या पुस्तके देऊन प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शाहू सतपाल, माजी नगरसेवक शिवानंद माड्याळ, अमोल भांबरे, अमोल कोळी, बसवनप्पा कोतली, श्रीमंतप्पा परमशेट्टी, सैदाप्पा झळकी, गोरखनाथ दोडमणी, महादेव बासरगावकर, सिद्धाराम चौधरी, परमेश्वर वाघोली, मंदाकिनी सोनकांबळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष जोगदे यांनी केले, तर आभार गणपती पवार यांनी मानले. मातोश्री लक्ष्मीबाई म्हेत्रे प्रशालेत माजी नगरसेवक सिद्धराम एकदी यांच्या प्रमुख उपस्थितीत पाचवी व आठवी कन्नड विद्यार्थ्यांचा पुष्पवृष्टी करून स्वागत केले. यावेळी मुख्याध्यापक सिद्धाराम पाटील, रामा गद्दी, बसवराज हिरतोट, सुनील अडवीतोटे, एकनाथ मोसलगी, शरणगौडा पाटील यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SG Paramshetti प्रशालेत विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन व पाठ्यपुस्तके देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे, पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी, परमेश्वर कोळी, दत्तात्रय हिळी, रामलिंग मंजुळकर, सिद्धाराम नुल्ला, महानिंग सोमेश्वर, राजशेखर पाटील यांच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागराज कलबुर्गी यांनी केले, तर आभार सुरेश बिराजदार यांनी मानले. जिल्हा परिषद मराठी शाळेत प्रवेशोत्सव साजरा झाला. सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. या प्रसंगी मुख्याध्यापक मधुकर गाडे, पोमू राठोड, श्रीशैल मलगन, शोभा मेत्रे यांनी सर्व शिक्षक कर्मचारी उपस्थित होते.